Ganpati Bappa Morya. मित्रांनो, आज गणपती उत्सव स्पेशल आपण पंक्तीतील मसाले भात बनवणार आहे, तेही संपूर्ण मोजमापासह. तर चला बघूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. मित्रांनो, आमच्याकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. मित्रांनो, गणपतीमध्ये आहे ना एक चौथ्या पाचव्या दिवसापासून महाप्रसाद वगैरे चालू राहतात मंडळांचे वगैरे सोसायट्यांचे. तर आपण काय करणार आहे, महाप्रसादाला पंक्तीला जो मसाले भात असतो ना त्याची रेसिपी बनवणार आहे. आणि हाच मसाले भात आहे ना लग्नाच्या किंवा शुभ कार्य वगैरे असतात वास्तुशांती त्यावेळी पण केला जातो. तर आता आपण काय करणार आहे, मसाले भात बनवणार आहे. तर त्यासाठी आपण आहे ना 1 किलो तांदूळ घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपण 1 किलो चा भात बनवणार आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची पण माहिती घेणार आहे. तत्पूर्वी काय आहे की हा आपले तांदूळ स्वच्छ धुवून आपण 10 मिनिटं आपण भिजत घालायचे, त्यामुळे काय होतं की भात लवकर शिजतो. आणि मित्रांनो, 1 किलो तांदूळ आहे ना 10 लोकांसाठी पुरेसे आहे. तर तुमची लोक वाढतील त्या प्रमाणात आपण तांदूळ वाढवायचा आहे. तर मित्रांनो, मसाले भातासाठी लागणाऱ्या घटकांचं आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला 1 किलो तांदळापासून आहे ना मसाले भात बनवण्यासाठी ना 100 ml तेल लागणार आहे. त्याचबरोबर आहे ना जिरे मोहरी ना प्रत्येक 1 चमचा लागणार आहे. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला ना हिंग लागणार आहे, अर्धा चमचा हळद लागणार आहे आणि आपल्याला ही धना पावडर 2 चमचे लागणार आहे. आणि आपल्या मसाला भाताचा सगळ्यात सिक्रेट घटक आहे की हे गोडा मसाला हा 3 चमचे लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 चमचे आलं लसूण पेस्ट लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कांदा लसूण मसाला आहे हा 2 चमचे लागणार आहे. आणि खडे मसाल्यामध्ये ना आपल्याला 2 स्टार फूल, 2 बडी इलायची आणि लवंग आणि मिरी प्रत्येकी 10 आणि दालचिनीचे 4-5 तुकडे आणि तमालपत्राचे 4-5 पान आणि खूप सारा कढीपत्ता, एवढे घटक आपल्याला लागणार आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर आहे ना मसाले भातासाठी लागणाऱ्या भाज्यांची पण माहिती घेऊया. मित्रांनो, आपण आहे ना 400 ग्रॅम कांदा चिरून घेतलेला आहे उभा. त्याचबरोबर आपण काय केलेलं आहे, 400 ग्रॅम बटाटा चिरून घेतलेला आहे. असे या पद्धतीचे आपण आहे ना त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आहे ना आपण आहे ना टमाटे चिरून घेतलेले ते पावशेर, हे पण आपण उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण आहे ना शेंगदाणे घेतलेले आहेत 100 ग्रॅम. मित्रांनो, शेंगदाण्याला ऑप्शन तुम्ही वाटाणा वगैरे वापरू शकता. त्याचबरोबर आपण आहे ना एक 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या चिरून. आणि मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीने इतरही भाज्या टाकू शकता, जसे की वांगे, तोंडले आणि तुम्हाला इतर ज्या भाज्या आवडतात ते तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर आपण आहे ना कोथिंबीर घेतलेली आहे बहुत सारी, तर त्यामुळे काय होतं आपल्या मसाले भाताला चांगला फ्लेवर येतो. तर मित्रांनो, आता आपण मसाले भात बनवायला चालू करूया. सर्वप्रथम काय करूया आपण 100 ग्रॅम तेल घेऊया. तेल तापस थोडं थोडं थांबूया. मित्रांनो, आपलं तेल छान तापले तर आपण हे सगळे खडे मसाले टाकून घेऊ. मित्रांनो, आपले सगळे मसाले ना कमी गॅसवर भाजायचे आहेत, नाहीतर ते जळू शकतात. मित्रांनो, आपले आता मसाले छान भाजून झालेत, तर आपण प्रथम मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की लगेच आपण जिरे टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण थोडं हिंग टाकून घेऊ.
मग आपण काय करूया, एक 7-8 मिरच्या टाकून घेऊ. मित्रांनो, त्याचबरोबर आहे ना कढीपत्ता पण टाकून घेऊया आपण. आणि हे मिरची आणि आपले मसाले ना साधारण आपण 5 मिनिटं असे तेलामध्ये भाजून घेऊ, त्यामुळे आपल्या मसाले भाताला चांगली चव येईल. मित्रांनो, आपल्या ना खडे मसाले चांगले तेलामध्ये भाजले, तर आता आपण आहे ना कांदा टाकून घेऊ.
मित्रांनो, आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला कांदा ना तेलामध्ये जास्त फ्राय करून घ्यायचा नाही, तर थोडासा हलका गुलाबी वस्तूवरच फक्त आपल्याला तेलामध्ये भाजायचा आहे. मित्रांनो, आपला कांदा ना हलका गुलाबी कलरवर भाजलेला आहे. तर आता आपण काय करायचंय, आपली हे आलू लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ आपण, तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. लसूण पेस्ट आहे ना तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे, इथपर्यंत ती भाजायची आपल्याला. मित्रांनो, आपली आलू लसूण पेस्ट आहे ना आता तेलामध्ये एकदम छान भाजलेली आहे, पूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर आता आपण काय करायचंय, एक अर्धा चमचा आपण आहे ना हळद टाकून घ्यायची. त्याचबरोबर आहे ना 2 चमचे आपल्याला धना पावडर टाकून घ्यायची, 2 चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपला हा सिक्रेट मसाला, गोडा मसाला आपल्याला आहे ना 3 चमचे घेतलाय, तर 1.5 चमचा आत्ता घालून घ्यायचा आहे आणि 1.5 चमचा आपल्याला नंतर टाकायचा आहे. हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तर मित्रांनो, आपले मसाले तेलामध्ये भाजत असताना ना ते जळू शकतात, तर त्यासाठी आपण काय करायचं, थोडंसं हलकं पाणी टाकून घ्यायचंय. त्यामुळे काय होईल, आपले मसाले जळणार नाहीत आणि आपले फ्लेवर खराब होणार नाहीत आणि आपला मसाले भात आहे ना टेस्टी लागेल. मित्रांनो, पाहू शकता आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. तर ह्या स्टेजला काय करायचंय, आपण भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर आपण काय करूया, 100 ग्रॅम शेंगदाणे टाकून घेऊ. त्याचबरोबर हा पावशेर टमाटे आहेत हे टाकून घेऊ आणि हे थोडे आपण तेलामध्ये असेच परतून घेऊ. मित्रांनो, आपले शेंगदाणे आणि टमाटे थोडे तेलामध्ये भाजले का त्यानंतर लगेच आपण आहे ना आपण बटाटा टाकून घेऊ आणि इतर ज्या तुम्हाला वांगा वगैरे काय टाकायचे आहेत, तोंडली वगैरे त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. आणि हे सगळं आपल्याला मसाल्यामध्ये थोडंसं व्यवस्थित हलवून घ्यायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्या सर्व भाज्या आपण तेलामध्ये छान परतून घेतल्या 2 मिनिटं. तर आता काय करायचं, आपल्याला भाज्या वापरून घ्यायच्या आहेत. तर साधारण आहे ना एक थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये, की जेणेकरून आपल्या भाज्या चांगल्या वापलतील. मित्रांनो, आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे, तर आपल्याला हे वापरून घ्यायचे 5 मिनिटं. तर आपण झाकण लावून एक 5 मिनिटं वापरून घेऊ. आपल्याला भाज्या ना थोड्याशा एक 50% शिजून घ्यायच्या. मित्रांनो, आता आपले ना भाज्या चांगल्या वापरल्या असतील तर आपण आता झाकण काढून घेऊ.
पाहू शकतो मित्रांनो, आपल्या भाज्या छान वापरल्या आहेत. थोडा आपण रस्सा हलवून घेऊ. हलवून घेतल्यानंतर मित्रांनो आपण जो भिजत घातलेला तांदूळ आहे तो तांदूळ टाकून घेऊ. मित्रांनो, हा तांदूळ आहे ना आपण आपल्या मसाल्यांमध्ये ना व्यवस्थित आपण तांदूळ आहे ना आपल्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मित्रांनो, आता आपला तांदूळ आहे ना मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर पाण्याचा अंदाज कसा असतो मित्रांनो, आपण जेवढे तांदूळ घेतलेत ना त्याच्या डबल आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपण समजा एक किलोच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ घेतलेत तर त्याचे 2 भांड्याच्या मापाने आपल्यामध्ये पाणी टाकायचे. तर आता मित्रांनो, आता आपण काय करूया, पाणी टाकून घेऊ. तर मित्रांनो, आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर याला छान उकळी आल्यानंतर ना याच्यामध्ये काय करायचं, आपण राहिलेला गरम मसाला, गोडा मसाला सॉरी, तर आपला गोडा मसाला आपण टाकून घ्यायचा. आणि त्याचबरोबर आहे ना मित्रांनो, चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आपण. एक थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे साधारण आहे ना एक 15 मिनिटं कमी गॅसवर शिजत ठेवायचं आहे. आणि 15 मिनिटांमध्ये आपला मसाला भात छान शिजून जाईल. मित्रांनो, आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण झाकण लावून 15 मिनिटं शिजत ठेवू भात. मित्रांनो, आता 15 मिनिटं झाले, तर आपण आता उघडून बघूया आपला भात शिजलाय का. तर पाहू शकतो मित्रांनो, आपला सुरेख असा भात दिसतोय. तर आपण शिजला का एकदा बघून घेऊ. एकदम छान असा शिजलेला आहे, एकदम छान सुगंध येतोय मित्रांनो. तर आता आपण काय करूया, थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेऊ. तर मित्रांनो, आपला मसाले भात तयार झालेला आहे. दिसायलाही खूप सुंदर आहे आणि खमंग वास सुटलेला आहे आणि चव पण खूप भारी असणार, यात काही शंका नाहीये. तर आता आपण काय करूया, थोडासा सर्व करून घेऊ. बघू शकता मित्रांनो, एकदम भारी असा भात झालेला आहे. तर आता आपण काय करू, सर्व करून घेऊ. पाहू शकतो मित्रांनो, आज आपण आहे ना गणपती विशेष आपण आहे ना मसाले भात बनवलाय पंक्तीचा. तर गणपतीचा महाप्रसादासाठी आहे ना हा भात तुम्ही एकदा ट्राय करा. पाहू शकता तुम्ही, एकदम सुरेख रंग आलेला आहे, सुवास पण खूप चांगला आलेला आहे. तर आपण काय करूया, एकदा याचा टेस्ट रिव्ह्यू घेऊया. मित्रांनो, अतिशय सुरेख असा भात झालेला आहे. तुम्ही एकदा ट्राय करा. आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर आता आपण याचा टेस्ट रिव्ह्यू घेऊया. मित्रांनो, अतिशय सुंदर असा भात झालेला आहे. तर तुम्ही एकदा हा अवश्य करून बघा.